खरं तर मराठवाड्यावरचं जे संकट आहे त्या संकटासाठी सुद्धा बांधावर आम्ही सर्व गेलो, आमचं ते कर्तव्य आहे. मला आठवतं 2020 मध्ये पण असं अतिवृष्टीचं एवढी गंभीर परिस्थिती होती, पण अतिवृष्टी झाली होती आणि तेव्हा तर मी विधानसभेची सदस्य देखील नव्हते, तरीही लोकांसाठी गेले होते. हे आमच्या संस्काराचा भाग आहे, आमच्या कर्तव्याचा भाग आहे. तसंच ही भगवान भक्तिगडावरची परंपरा सुद्धा आमच्यासाठी एक संस्कार आहे, एक परंपरा आहे. आणि मी लोक येऊ किंवा नाही येऊ, लोक गर्दी करू किंवा नाही करू, मी म्हणजे कधीही ती परंपरा मोडणार नाही आहे, कारण ती लोकांनी लोकांसाठी सुरू केलेली परंपरा आहे. आणि ही जी पुराची परिस्थिती आहे, ही परिस्थिती लोकांची परिस्थिती गंभीर करत असेल तर अशा वेळी त्यांना जर ऊर्जा मिळत असेल भगवान भक्तिगडाहून, भगवान बाबांचं दर्शन घेऊन, तर ती ऊर्जा माझ्याहीसाठी तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्यांच्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे. त्यामुळे दसऱ्यामध्ये असंही मला काही करावं लागत नाही, मी फक्त स्टेज आणि माईक एवढीच व्यवस्था करते. बाकी तिथली जी समिती असते ते मला निमंत्रित करतात आणि बाकी लोक उत्स्फूर्तपणे येतात. यावेळी तर मी सांगितलं होतं की ज्या ज्या गावामध्ये अडचणी आहेत त्यांनी नाही आले तरीही चालेल, पण मी दर्शनाला जाणार आहे. तर लोकांची गर्दीचा मला सकाळी सकाळी फोन आला, म्हणजे 6-6:30लाच मला फोन आला गावातल्या लोकांचा की ताई इथे खूप खूप लोक आलेत. तर ही कृपा आहे, भगवान बाबांची भक्ती आहे आणि एक शक्ती आहे सामान्य डोंगर कपारीत काम करणाऱ्या माणसाची, कारण या लोकांचं जीवन असंही संघर्षमयच आहे. त्यामुळे संघर्ष हा त्यांच्या पाचवीला पुजले असल्यामुळे ते त्याचा सामना अत्यंत निर्भयपणे करतात.
तुम्ही लोकांच्या संघर्षाचा उल्लेख करताय, परंतु तुमचा देखील मोठा संघर्ष आहे.
मोठा संघर्ष राहिलाय.
मंत्री झाल्यानंतर पहिला मेळावा आहे किंवा पहिल्यांदा जाताय तुम्ही आता दसऱ्याच्या
मी या मेळाव्याकडे कधी या रूपाने पाहिलंच नाही, कारण मंत्री मी आज झाले तरी 5 वर्ष कुठल्याही वैधानिक पदावर नसतानाही हा मेळावा प्रचंड मोठा आणि सफल झालेला आहे. हा मेळावा मी म्हटलं ह्याला मेळावा म्हणतोय आपण, कारण तिथे लोक येतात, मी संबोधते, पण ही एक परंपरा आहे आणि त्यामुळे मला वाटत नाही की त्या पदांमुळे लोकांच्या भूमिकेमध्ये फरक पडत असतो. 10-5% मंचावर फरक पडत असेल, पण लोकांच्या भूमिकेत फरक पडत नाही. असं काम करत राहावं असे मुंडे साहेबांचे संस्कार आहेत आणि लोकांचं प्रेम फार मोठी शिदोरी आहे.
ताई, दुसरी एक महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे, काल रात्री केंद्रीय पर्यावरण मंत्र्यांनी भगवानगडासाठी एकंदरीत 4 हेक्टर जागेची जी सातत्याने मागणी होत होती ती दिलेली आहे. अनेक सामाजिक उपक्रम आहेत, रुग्णालय ते होणार आहे. काय प्रतिक्रिया आहे, कशा प्रकारे पुढे या भाविकांच्या सुविधांसाठी तुम्ही बघताय?
आता भगवान भक्तिगड हा मुंडे हा भगवान बाबांच्या जन्मस्थानी आहे, सावरगाव येथे, आणि भगवान गड तिथे आहे जिथे भगवान बाबांनी वास्तव्य केलं आणि तिथे त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी कालच देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांनी जाहीर केलं की अशा प्रकारचं एक निर्णय घेतला गेला आहे आणि मला खूप आनंद झाला, त्याचं स्वागत झालं. कारण भगवान बाबांचं मुख्य ध्येयच हे होतं की डोंगर कपाऱ्यातल्या लोकांना शिक्षण मिळावं, पोषण मिळावं आणि त्यांचं संरक्षण त्यांना मिळावं. आत्ताच्या काळामध्ये तिथे जर काही सुविधा झाल्या, शाळा झाल्या, हॉस्पिटल झाले, तर एक खूप चांगली गोष्ट उभी राहील, काहीतरी समाजासाठी करणारी गोष्ट उभी राहील, याचा मला आनंद आहे.
ताई, काल रात्रीपासूनच अनेक लोक आपलं भाषण ऐकण्यासाठी येत आहेत. आपला एक संघर्ष राहिलाय, त्यानंतर मंत्रिपदानंतरचं हे आपलं पहिलं भाषण असेल. यावेळेस महत्वाचे मुद्दे घेऊन काय आपण समोर जाणार आहात?
आता ते मुद्दे मला माहीत नाही काय आहेत, कारण तिथे गेल्यावरच ते मुद्दे सुचतात. माझं भाषण फार आधी मी ठरवत नाही ओव्हरऑलच, आणि भगवान भक्तिगडावरचे भाषण मी नेहमी मला हुरहुर असते मी काय बोलू, तर त्या विराट जनतेच्या रूपासमोर जे शब्द नॅचरली मला तिथे वाटतील ते मी नक्कीच बोलेन आणि ते मनापासून असतील, हृदयापासून असेल आणि ते त्यांच्या हृदयाला नक्कीच भेटतील.
ताई,
काही दोन विचार विशेषतः म्हणजे तिथल्या लोकांच्या प्रतिक्रियांमधून कळालं. एक तर मोठ्या प्रमाणात ओबीसी प्रवर्ग आहे तो त्या ठिकाणी येत असतो, भटके विमुक्त आहेत आणि सध्या राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा एक छोटासा वादही सातत्याने डोकावतोय, आपल्याला पाहताना मिळतोय, आंदोलन होताना पाहायला मिळत आहेत.
लोकां
आणि दुसरीकडे मराठवाड्यातील एकंदरीत पूर्ण आलेला महापूर असेल, फक्त मराठवाडाच नव्हे तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र सुद्धा आहे, तिथून सुद्धा लोक मोठ्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्रातून तुमच्याकडे येत असतात.
इथे जळगावमधनं लोक येतात, बुलढाण्यामधनं लोक येतात, अमरावतीमधनं, वाशिममधनं, पश्चिम महाराष्ट्रातनं, अगदी मुंबई, नवी मुंबई, पनवेलपासून मुंबई, इथे घाटकोपरमधले पण लोक जातात, चेंबूरमधले पण लोक जातात. तर ही परंपरा आहे आणि शक्ती आहे आणि ही परंपरा आधीपासून चालत आली आहे. महाराष्ट्राचं हे जे चित्र आहे ते आज 2 वर्षापूर्वीच आहे, पण ही परंपरा तर आधीपासून आहे. आणि तिथे येणारे सर्व 18 पगड जातीचे तिथे लोक येतात. साहजिक आहे, जास्त कष्टकरी असतात ते डोंगर कपाऱ्यात राहणारे बहुजन समाजातले असतात, पण तिथे 18 पगड जातीचे लोक येतात. अगदी मुस्लिम धर्माचेही भरपूर संख्येने लोक येतात, मराठा समाजातलेही लोक माझे सर्व तिथे येतात. असं कुठलंही त्या मेळाव्याला कुठलाही असा जातीचा रंग नाही. उलट त्या मंचावर तुम्हाला सगळ्या जाती दिसतील, एकच जात दिसणार नाही. आणि मला वाटतं हेच त्या मेळाव्याचं सौंदर्य आहे आणि त्या परंपरेचं सौंदर्य आहे.
ताई, मागच्या एक शेवटचा प्रश्न ताई, मागच्या वेळेस Dhananjay Munde देखील दिसले होते, ते आज या सभेला देखील येणार आहेत?
त्यांनी असं ट्विट केलं आहे काल. खरं तर या मेळाव्याची अशी परंपरा, आम्ही काही स्पेशल इन्व्हिटेशन असं कोणाला देत नाही. एकदा अमितभाई शहांना बोलवलं होतं, कारण त्यांनी 370 केलं तर एक फार मोठं गर्वाची गोष्ट होती या राज्यासाठी, या राष्ट्रासाठी, तर त्यांना सन्मानित करण्यासाठी आम्ही बोलवलं होतं. बाकी आम्ही कोणालाही इथे या असं निमंत्रण देत नसतो, कारण ही भगवान बाबांची म्हणजे परंपरा आहे आणि तिथे जे भगवान भक्त ते येतात. मागच्या वेळी धनंजयनी आले होते आणि यावेळी ते येणार आहे असं मला त्यांनी सांगितलं. तर जे तिथे येणार आहेत त्यांचं स्वागतच आहे आणि आनंद आहे. Thank you.